शुभविवाह या मालिकेच्या पाच जुलैच्या भागामध्ये आता इकडे पौर्णिमा सांगत असते, ताईचा गृहप्रवेश झाला आणि पहिल्याच दिवशी लग्नाचा काढलेला फोटोला तडा गेला. हा तर अपशकूनच म्हणायला लागेल. म्हणजे ताई घरात आली आणि किती मोठा अपशकून झाला. यावरती मग मात्र चिडलेली आजी म्हणते, हे बघ पौर्णिमा, तुझं तोंड न बंद ठेव, कारण ना भूमी या घरासाठी शुभ शकून घेऊन आलेली आहे. भूमी या घरासाठी कधीच अपशकुनी ठरू शकत नाही, त्यामुळे तुझं तोंड बंद कर. यावरती रागिणी म्हणते, पौर्णिमा अगं जरा तोंड उघडताना विचार करून बोलत जा. उचलली जीभ लावली टाळ्याला, आपलं काहीही पक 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 करायची म्हणून करायची, असं म्हणत इकडे आता रागिणी पण चिडलेली असते. त्यावरती आकाश म्हणतो, मी हे शकून अपशकून काहीच मानत नाहीये आणि या गोष्टीचा इश्यू करण्यापेक्षा आपण ही गोष्ट इथे सोडून देऊया, चल भूमी, असं म्हणत आकाश आता भूमीला या गोष्टीचं जास्त टेन्शन घेऊ नको असं समजावून सांगतो आणि तिला घेऊन तिकडून निघून जातो. तोपर्यंत रागिणी आता मात्र गोखले गुरुजींच्या एका शिष्याला कॉल करते आणि ती म्हणते, खरं तर आमच्याकडे उद्या सत्यनारायणाची पूजा आहे, तर आईंना खरं तर आईला तर माझ्या गोखले गुरुजीच हवे आहेत, पण तुम्ही गोखले गुरुजींना बोला आणि तुम्ही आमच्याकडे पूजा सांगायला या. म्हणजे कसं आहे ना, मला तुम्ही पूजा सांगण्यासाठी हवे आहेत. यावरती मग मात्र ते गुरुजी म्हणतात, काही काही प्रॉब्लेम आहे का? यावरती रागिणी सांगते, हे बघा प्रॉब्लेम तसा काही नाहीये, पण मी तुम्हाला जे सांगेन तेच तुम्ही इथे येऊन करायचं आहे. गुरुजी म्हणतात, अहो पण नक्की घडलंय काय? रागिणी म्हणते, दक्षिणा म्हणून तुम्हाला एकवीस हजार रुपये दक्षिणेच्या वरचे मिळतील, मग तर कराल ना? गुरुजी म्हणतात, ठीक आहे मी करतो मॅनेज, पण तिकडे येऊन मला नक्की काय करावं लागेल हे तरी सांगाल का? रागिणी त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगते आणि तिकडे येऊन नक्की काय करायचं हे समजावून सांगते. गुरुजी म्हणतात, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी तिकडे येऊन तुम्ही जे सांगाल ना तेच करणार, असं म्हणत मग मात्र रागिणी फोन ठेवून देते. तोपर्यंत भूमी आता सकाळी जेव्हा उठते तेव्हा आकाशने तिच्यासाठी छानपैकी मोगऱ्याची फुलं समोर आणून ठेवलेली असतात आणि आता भूमी खूप खुश होते. भूमीची सकाळ उठल्या उठल्या या घरातली पहिली बायको म्हणून खूप फ्रेश त्याला करायची असते, स्पेशल सकाळ करायची असते, म्हणून पहिल्यांदा मोगऱ्याची फुलं आणि त्यानंतर ग्रीटिंग. भूमी ग्रीटिंग पाहते आणि खूप खुश होते आणि I love you आकाश असं म्हणत ते ग्रीटिंग आपल्या उराशी कवटाळते. आकाश लपून छपून हे सगळं पाहत असतो. नंतर आता भूमी छानपैकी सुंदर तयार होऊन खाली येते आणि आई योगेश्वरीकडे माझ्या आकाशला उदंड आयुष्य दे, माझ्या आकाशची तब्येत एकदम छान ठेव. जे भूमी बोलते ते सगळं आकाश बोलत असतो. माझ्या भूमीला उदंड आयुष्य दे आणि तिची तब्येत चांगली ठेव. त्यावरती भूमी मागे वळून पाहते, तिला कोणीच दिसत नाही. मग भूमी सांगते, आमच्या संसाराला कुणाची नजर नको लागू दे.
आमचा संसार असाच फुलू दे. सगळं सगळं आकाश बोलत असतो. भूमी म्हणते जे मी बोलते ते तू बोलतोयस, पण आहेस कुठे तू आकाश? तितक्यात आकाश तिकडे येतो. आकाश आल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी आणि आकाश जोडीने नमस्कार करतात आणि आकाश खाली जातो. आकाश खाली आल्यावरती तो जोराजोराने सायकलची रिंग वाजवायला लागतो आणि त्यावेळेला रिंग वाजवल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता भूमी खाली येते, ती सायकल पाहते, सायकल पाहतच बसते. तोपर्यंत आकाश म्हणतो हेच आहे तुझं सरप्राईज आणि हे फक्त आपल्या दोघांसाठीच आहे ना, त्यामुळे हे सरप्राईज फक्त आणि फक्त मी तुला माझ्या नजरेसमोरच दिलेलं आहे. यापुढे आता मात्र सगळ्यांच्या समोर सरप्राईज देणार नाही, मी तुला एकट्याच सरप्राईज देणार. कसं वाटलं माझं सरप्राईज? असं म्हटल्यावरती भूमी आकाशला गच्च मिठी मारते आणि खरंच आकाश म्हणजे आपण तर हल्ली हल्ली एकमेकांवरती प्रेम करायला लागलेलो आहोत आपण, तरीसुद्धा मला असं का वाटतंय की आपण वर्षानुवर्ष एकमेकांना ओळखत आहोत म्हणून? असं म्हणत भूमी आकाशच्या जवळ येते. आकाश म्हणतो मी खरं सांगू का तर लग्नानंतरची पहिली सकाळ मला तुझी खूप स्पेशल करायची होती आणि त्यासाठी त्यासाठी मी हे सगळं ठरवलेलं आहे. तुला आवडलं ना माझं सरप्राईज? यावरती भूमी म्हणते हो, मला सरप्राईज खूप आवडलं. हे सगळं वेदांगी पाहत असते आणि काय ग मावशी, म्हणजे या सगळ्यामध्ये खरंच तू आता काय करू शकणार आहेस? भूमी आणि आकाश हे तर एकत्र यायचे ते आलेच ना. यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते तू काळजी करू नकोस, मी अजूनही हार मानलेली नाहीये, जे काही अजूनही मी हार मानलेली नाहीये. आज फक्त तुला जे काम करायला सांगितलंय ना ते काम तू अचूकपणे कर. आज पूजेच्या दिवशी तुझ्याकडे खूप मोठं काम आहे. असं म्हणत रागिणी आता मात्र पूजेच्या दिवशी खूप मोठी कामगिरी वेदांगीवरती सोपवते. आता रागिणीने सांगितलेले गुरुजी येतात आणि म्हणतात की आता ह्या दोघी जोडप्यांची तुम्ही गाठ बांधा. असं म्हणत वेदांगीला गाठ बांधायला सांगतात. वेदांगी चिडतच दोघांची गाठ बांधते आणि आज मी माझ्या हाताने ही गाठ बांधत आहे, पण उद्या हीच गाठ खिळखिळी करून मीच टाकणार आहे असं म्हणत वेदांगी तिकडून निघून गेल्यावरती इकडे गुरुजी म्हणतात म्हणजे ना आता नववधूच्या हाताने हे छानपैकी पूजेची सगळी भांडी तुम्ही शुद्ध करून घ्या आणि तुम्ही सुद्धा या सगळ्याला हात लावा. असं म्हणत आकाशला त्या भांड्यांना हात लावायला सांगून भूमीच्या हाताने पाणी शिंपडून सगळी भांडी गुरुजी आता शुद्ध करून घेतात. एक एक करत सगळे गुरुजी विधी सांगत असतात. आकाश आणि भूमी ते ते विधी करत असतात. सगळ्या फळांवरून सगळ्या भांड्यांवरून भूमीच्या हातून आता मात्र पाणी सोडलं जातं आणि प्रत्येक गोष्ट पवित्र करून घेतली जाते.
त्याच वेळेला इकडे वेदांगी रागारागात हे सगळं पाहत असते आणि या सगळ्याचे खरं तर आपण अधिकारी आहोत, पण भूमीला हे सगळा मान मिळतोय त्यामुळे तिची चिडचिड होत असते आणि आता ती रागारागात भूमीकडे पाहत असते. त्याच वेळेला आता मात्र रागिणीने तिला सांगितलेलं काम ती अचूकपणे करत तिकडे असलेल्या तुळशी पत्रावरती असं काहीतरी लिक्विड टाकते, जेणेकरून जेव्हा भूमी त्या तुळशीपत्रावरती पाणी टाकेल तेव्हा त्या पाण्याने ती तुळशीपत्र कोमेजून जातील. मग गुरुजी म्हणतात की ज्याप्रमाणे बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही शुद्ध करून घेतल्यात त्याचप्रमाणे आता ही तुळशीपत्र सुद्धा शुद्ध करून घ्या. मग भूमी तुळशीपत्रावरती पाणी शिंपडते. तुळशीपत्रावरती पाणी शिंपडल्यावरती थोड्याच वेळात तुळशीपत्र कोमेजून जातात. गुरुजी म्हणतात हा कसला अघटित प्रकार आहे, म्हणजे हे काय घडलं, हे तर खूप चुकीचं घडलेलं आहे, म्हणजे हा एक प्रकारचा अपशकुनच म्हणायला लागेल. रागिणी म्हणते पुन्हा अपशकुन? गुरुजी म्हणतात म्हणजे याच्या आधी काही घडलं होतं का? रागिणी म्हणते नाही गुरुजी, म्हणजे काल ना आमच्या नवीनच फ्रेम होती आमची लग्नाची, म्हणजे यांच्या लग्नामध्ये फोटो काढला होता, ती फ्रेम नुकतीच बनवून आणली होती, पण ज्या वेळेला आम्ही नंतर फ्रेम बघायला गेलो ना तेव्हा ती फ्रेम फुटली होती. गुरुजी म्हणतात हे थोडंसं होणं अघटितच आहे. आजी म्हणतात म्हणूनच मी ना गोखले गुरुजींना बोलवलं होतं, म्हणजे मला गोखले गुरुजींना या दोघांची पत्रिका दाखवायची होती आणि त्यांना विचारायचं होतं की या सगळ्यामध्ये त्यांच्या ह्यांच्या दोघांच्या याच्यामध्ये काही विघ्न वगैरे आहेत की नाही हे मला विचारायचं होतं. यावरती आकाश म्हणतो मी विघ्न किंवा अपशकुन असं काही मानत नाही, आपण या सगळ्याचा विचार नको करायला. यावरती आजी म्हणते तुम्ही एक काम कराल का, तुम्ही या दोघांचे पत्रिका पाहून घ्याल का? तुम्ही या दोघांची पत्रिका पाहिली तर नक्की यांच्यामध्ये काही विघ्न आहे का किंवा पत्रिका व्यवस्थित आहे ना हे तुम्ही पाहू शकता. गुरुजी म्हणतात हो ठीक आहे, तुम्ही पत्रिका दाखवायला आणा. मग आजी दोघांच्याही पत्रिका आणण्यासाठी आत जाते. तोपर्यंत इकडे आता भूमी आणि आकाश या दोघांचे बाकी सगळे विधी गुरुजी करून घेतात आणि सगळेच आता मात्र सत्यनारायणाचे पूजन व्यवस्थित पार पडतं. तोपर्यंत आजी गुरुजींना पत्रिका आणून देते आणि रागिणीने सांगितल्याप्रमाणे आता गुरुजी त्या पत्रिकांबद्दलचं भाकीत करणार असतात, पण इथे मात्र खूप मोठा गडबड घडणार असते. भूमी आणि आकाशच्या हातून यथासांग पूजा पार पडते. इकडे वेदांगीची चिडफीड होत असते, पण फायनली भूमी आणि आकाशने सागर संगीत पूजा संपन्न केलेली असते आणि थोडासा रागिणीचा डाव पुन्हा एकदा फसतो. आजी पत्रिका घेऊन गुरुजींना दाखवायला येते. ज्या वेळेला आजी पत्रिका घेऊन गुरुजींना दाखवायला येते गुरुजी त्या पत्रिका पाहतात आणि त्या पत्रिकेमध्ये म्हणजे भूमी आणि आकाश यांच्या दोघांच्या संसारामध्ये खूप मोठं विघ्न आहे असं भाकीत करतात. पण इकडे आजीचा काही गुरुजींवरती विश्वास बसत नसतो. गुरुजी नक्की काय बोलतायत हे आजीला पटतच नसतं. इकडे तोपर्यंत रागिणीने जे गुरुजींना सांगितलेलं असतं तेच गुरुजी आकाश आणि भूमीबद्दलचं भाकीत करत असले तरी आकाशचा या भाकड कथांवरती बिलकुल विश्वास नसतो आणि आजींचा या गुरुजींवरती विश्वास नसतो. त्यामुळे रागिणीने खेळलेली डाव उलटवत आजी आता गोखले गुरुजींना कॉल करते. आजी गोखले गुरुजींना कॉल करते आणि त्यांना आकाशभूमीच्या पत्रिका पाठवते. पत्रिका बघितल्यावरती गुरुजी म्हणतात, तुम्हाला कोणी सांगितलं हे असं काहीच नाहीये, म्हणजे आकाशभूमी यांची मी पत्रिका व्यवस्थितपणे पाहिलेली आहे. आकाशभूमी भूमी यांची पत्रिका पाहिल्यावरती माझ्या एक गोष्ट लक्षात आली की या दोघांच्या मध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. असं म्हटल्यावरती रागिणीची चिडफीड होते. म्हणजे मी इतका सगळा डाव करून आणला, या गोखलेला या सगळ्यापासून लांब ठेवलं तरी हा गोखले कडमडायला आलाच इकडे आणि माझं सगळं भांडं फोडायला लागलाच. आणि रागिणीचा डाव पूर्णपणे फसलेला असतो. इकडे रागिणीचा डाव फसतो पण दुसरा डाव नियती फसवणार असते. भूमी ज्या वेळेला आई योगेश्वरीकडे हात जोडून प्रार्थना करायला येते त्याच वेळेला तिथे असलेल्या आकाशचा एक लहानपणीचा म्हणजे आकाशची ज्या वेळेला मानसिक स्थिती बरोबर नव्हती तेव्हाचा अल्बम भूमीच्या हातात लागतो. भूमी तो अल्बम पाहते. अल्बम पाहिल्यावरती तिला जबरदस्त धक्का बसतो, कारण हे असे फोटो तिने आकाशचे या आधी कधीच पाहिलेले नसतात. लहान मुलासारखे आकाशचे फोटो पाहिल्यावरती भूमीला धक्का बसतो आणि आकाशचे हे असे फोटो ती आता स्वतःशी जुनं सगळं आठवायला लागते. भूमीला गोष्टी आठवत असतात पण काय घडतंय आपल्यासोबत हे कळण्याच्या आधीच आता भूमी धाडकन खाली कोसळायला लागते. कुठेतरी तिच्या मनामध्ये कालवाकालव होत असते आणि कुठेतरी तिला या सत्याचा उलगडा होताना सुद्धा दिसत असतो. आणि भूमीची ही अवस्था बघून आकाशवरती आवाज ऐकतो, काहीतरी खाली पडलंय हे त्याच्या लक्षात येतं आणि धावत पळत आकाश सुद्धा खाली यायला लागतो. आकाश ज्या वेळेला खाली येत असतो तोपर्यंत भूमी जमिनीवरती कोसळलेली असते. आकाश मोठ्याने ओरडतो, भूमी असं म्हणत तो आता भूमीला वाचवण्यासाठी पुढे येतो. या धक्क्यामुळे भूमी खाली पडते, पण या धक्क्यामुळे भूमीला आता मात्र सगळा भूतकाळ आठवणार असतो आणि मालिकेमध्ये आपणा सगळ्यांना जे वळण पाहिजे आहे ते वळण आता येणार असतं. मालिका पाहायला फारच रंजक ठरणार असते.